नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, तर काल आपण एक व्हिडिओ बनवला होता बघा, ज्या महिलांचं खातं पोस्टामध्ये खातं आहे त्या महिलांनी नेमकं काय करायचं आहे. बघा, तो व्हिडिओ बघून सुद्धा बऱ्याच महिला विचारत आहेत की आम्हाला नीट व्यवस्थित समजलं नाही, कृपया तुम्ही डबल आम्हाला व्यवस्थित नीट सांगा. आमचं खातं बँकेमध्ये नाही, आमचं खातं पोस्टामध्ये आहे आणि आमची पगार पोस्टामध्ये जमा होते. बघा अंगणवाडी सेविकांनो, काही महिलांचं खातं बँकेमध्ये पण आहे आणि पोस्टामध्ये सुद्धा आहे आणि काही महिलांचं खातं फक्त पोस्टामध्येच आहे. तर बघा, अशा महिलांनी काय करायचं आहे. बघा, सुरुवातीला आपण घेऊ की फक्त ज्या महिलांचं खातं पोस्टामध्ये आहे अशा महिलांचं अशा महिलांची मी माहिती सांगतो. जर ज्या महिलांचं खातं फक्त पोस्टात आहे, बँकेत वगैरे इकडे तिकडे कुठंच नाही, त्यांची पगार पोस्टामध्ये जमा होते. अशा अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीस यांनी काय करायचं आहे बघा, तुमचं जे पोस्टामधलं खातं आहे ते तसंच सुरू राहू द्या आणि आता तुम्हाला बँकेमध्ये खातं काढून घ्यायचं आहे, कारण जी सरकारची जी नवीन प्रणाली सुरू झालेली आहे त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी बँकेचंच तुम्हाला कागदपत्र द्यावी लागणार आहेत, पोस्टाची कागदपत्र त्या ठिकाणी चालणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुम्हाला खातं खातं काढून घ्यायचं आहे. बघा, त्यामध्ये पण सरकारने तीन बँका दिलेल्या आहेत, एस बी आय, नंतर बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्र. या तीन बँकेपैकी कुठल्याही एका बँकेमध्ये तुम्ही खातं काढून घ्या आणि तुमचं जे पोस्टाचं जे खातं आहे ते तसंच सुरू राहू द्या. ज्यावेळेस तुमचा आता पुढं नंतर पगार होईल तो तुमच्या पोस्टाच्या खात्यावरती होणार नाही, तर तो पगार तुमचा डायरेक्ट तुमच्या बँकेमध्ये येणार आहे. आणि बँकेमध्ये खातं काढल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला चेकबुकसाठीच तुम्हाला अर्ज द्यायचा आहे आणि त्याचं चेकबुकसुद्धा तुम्हाला मागून घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस तुम्हाला कागदपत्र मागितली जातील त्यावेळेस तुम्हाला बँक खात्याचं त्या ठिकाणी कॅन्सल चेकसुद्धा त्या ठिकाणी कागदपत्रासोबत द्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही खातं काढल्यानंतर तुमच्या खात्याचा चेकसुद्धा त्या ठिकाणी चेकबुकसुद्धा तुम्ही मागून घ्या. बघा, हे झालं ज्या महिलांचं खातं फक्त पोस्टामध्ये आहे आणि ज्या महिलांचं खातं बघा आता पोस्टामध्ये पण आहे आणि बँकेमध्ये पण आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं खातं बँकेमध्ये असेल तर कोणत्या बँकेत आहे हे पण महत्त्वाचं आहे. ज्या दुसऱ्या बँका ज्या आहेत का त्या बँकेमध्ये तुमचं खातं बघा, बऱ्याच बँका आहेत, महाराष्ट्र ग्रा ग्रामीण बँक वगैरे, बडोदा बँक, अशा तशा बऱ्याच बँका आहेत. अशा बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर ह्या बँका या ठिकाणी चालणार नाहीत. तुमचं खातं बघा S B I, bank of India आणि बँक ऑफ महाराष्ट्र अशा बँकेमध्ये जर खातं असेल तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला कुठं दुसरीकडे आता खातं काढायची गरज नाही. बघा, तुमचं जर पोस्टामध्ये पण खातं आहे आणि तुमचा पगार पोस्टामध्ये जमा होत असेल, बँकेमध्ये जमा होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पोस्टातलं खातं तुमचं तसंच सुरू राहू द्या, काही अडचण येणार नाही त्याला. आणि तुमचं जे बँकेमधलं जे खातं आहे त्या खात्याचं खात्याला तुमचा Aadhaar link, PAN card link, mobile number link आणि नाव वगैरे व्यवस्थित आहे का ते बघा. जर असेल व्यवस्थित सगळं तर तुम्हाला त्या खात्याचे कागदपत्र तुम्हाला ऑफिसला जमा करायची आहेत. तुमचं जरी पगार तुमची पोस्टामध्ये होत असेल तर ते पोस्टाचे कागद तुम्हाला जमा करायचे नाहीत. पोस्टाचे खा जे कागद आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी नवीन प्रणाली जी शासनाने सुरू केली आहे त्याला अलाउ नाही. त्यामुळे तुम्ही जे तुमचं बँकेचं खातं आहे त्या खात्याचेच तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्र जमा करायची आहेत. बघा, बऱ्याच महिला या ठिकाणी आम्हाला पण प्रश्न विचारत आहेत की बघा माझं खातं पोस्टामध्ये आहे आणि बँकेमध्ये पण आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आम्ही दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. त्या ठिकाणी व्हिडिओला बऱ्याच महिला या ठिकाणी कमेंटमध्ये विचारत आहेत की बघा या ताई काय म्हणतात बघा, नमस्कार सर, माझं खातं पोस्टात आहे, मला काय करावे लागेल सर, आणि महाराष्ट्र बँकेत पण आहे. बघा, तर यांनी काय करायचं आहे, पोस्टातलं खातं तुमचं तसंच सुरू राहू द्या आणि महाराष्ट्र बँकेमध्ये आहे, चांगली गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही कागदपत्र जमा करताल त्यावेळेस तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे त्या बँक ऑफ महाराष्ट्राचे कागदपत्र तुम्हाला जमा करायचं आहे. बघा, यांनी या ठिकाणी लिहिले ना महाराष्ट्र बँक लिहिली आहे. आता महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे का बँक ऑफ महाराष्ट्र आहे हे पण यांनी बघणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, बँक ऑफ महाराष्ट्र आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यामध्ये खूप फरक आहे. हे दोन्ही बँका वेगवेगळ्या आहेत. आपलं खातं नेमकं कोणत्या बँकेत आहे हे आपण आपल्या पासबुकहून नीट चेक करा. महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल तर ती बँक चालणार नाही, बँक ऑफ महाराष्ट्र he bank असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी चालणार आहे. बघा, बऱ्याच महिला या ठिकाणी म्हणत आहेत की चेक द्यावाच लागेल का सर? या धुळे जिल्ह्यातून या ताई आहेत, त्या म्हणतात की चेक द्यावाच लागेल का? बघा, तुम्हाला ज्यावेळेस कागदपत्र मागितले जातील त्यावेळेस तुम्हाला चेक कॅन्सल चेक हा तुम्हाला द्यावाच लागणार आहे. न या जर तुम्ही चेक नाही दिला तर तुमचा मानधन खात्यावर तुमच्या जमा होणार नाही, तुमचं मानधन अडकून पडेल. बघा, शंभर टक्के तुमचं मानधन अडकल्याशिवाय राहणार नाही. चेक कॅन्सल चेक का बरं द्यायचा आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुमच्या खात्याची पडताळणी करण्यासाठी तुमचं खातं तेच आहे का, नाव तेच आहे का, अकाउंट नंबर तेच आहे का, सगळी माहिती तुम्ही भरलेली आणि तुम्ही दिलेली माहिती बरोबर आहे का, याच बँकेत तुमचं खातं आहे का आणि त्या बँकेचा तुमचा जो चेक आहे तो सेम आहे का, हे बघण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला एक तुमचा तुमच्या खात्याचा तुमच्या खात्याचा एक कॅन्सल चेक त्या ठिकाणी मागितला जातो. त्यामुळे तुम्हाला चेक हा द्यायचाच आहे. जर चेक नाही दिला तर तुमचं मानधन अडकणार आहे. बघा, यानंतर दुसऱ्या ताई म्हणतात की माझी एस बी आय बँकेमध्ये आहे आणि पोस्टामध्येही आहे, तरी माझा पगार पोस्टालाच येतो. बघा, बऱ्याच महिलांचं खातं पोस्टामध्ये आहे. आताच मी सांगितलं की ज्या महिलांचं खातं पोस्टामध्ये आहे, बँकेत पण आहे आणि पगार पोस्टामध्ये ते बँकेत येत नाही. बघा, यांनी काय करायचं आहे, बँकेचे कागदपत्र जमा करायचे आहेत. बघा, यानंतर या दुसऱ्या ताई म्हणतात की पोस्टात पण चेकबुक मिळतं. बरोबर आहे, पण पोस्टाचं या ठिकाणी तुम्हाला काहीही चालणार नाही. पोस्टाचं सगळं आता सरकारनं बंद केलेलं आहे. पोस्टामध्ये ना तुमची पगार येणार आहे ना तुमचं काय पासबुक वगैरे कुठलंच चालणार नाही. आता पोस्टाचं तुम्हाला सगळं राष्ट्रीयकृत बँकेचंच तुम्हाला कागदपत्र त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. बघा, सरकारची जी पद्धत आहे डी बी टी प पगार पाठवायची, मानधन पाठवायची पद्धत ही त्यांनी पहिली P F M C P F M C बंद करून टाकलेली आहे. नवीन एस एन ए प्रणाली त्या ठिकाणी काढलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेचं सगळं का सगळे कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. बघा, या ठिकाणी दुसऱ्या ताई म्हणतात की नाशिक जिल्ह्याचे अजून मागितलेले नाही. बघा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये अजून मागितलेले नाहीत आणि बघा बऱ्याच जिल्ह्यामध्ये अजून कागदपत्र मागितलेले नाहीत, पण तुम्हालाही त्या ठिकाणी कागदपत्र म लवकरात लवकर तुम्हाला मागितले जातील, कारण हे पूर्ण देशामध्ये सुरू आहे. बघा, खाली लातूर लातूरच्याही एक ताई म्हणतात की आम्हालाही अजून माग कागदपत्र मागितले नाहीत. तर बघा, सर्वांनाच कागदपत्र या ठिकाणी माग मागितले जाणार आहेत. कुणालाही माग म्हणजे कुणीही राहणार नाही, तर सर्वांनाच कागदपत्र त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. आणि बघा, बऱ्याच या ठिकाणी पण दुसऱ्या काही महिलांचे प्रश्न आहेत. बघा, या ठिकाणी त्या महिला म्हणत आहेत की काय म्हणतात आपण थोडक्यामध्ये बघूता. बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यामध्ये गोंधळून गेलेले आहेत. नेमकं काय करायचं आहे त्यांना समजत नाही की पोस्टामध्ये खातं आहे आणि बँकेमध्ये पण आहे, पण पगार मात्र पोस्टामध्ये जमा होतो. आता पोस्टाचा पगार हे सरकार तुमचं बंद करून टाकणार आहे. कुठलाही पगार तुमचा आता त्या ठिकाणी पोस्टामध्ये सुरू राहणार नाही. सगळ्यांचाच पोस्टातला पगार त्या ठिकाणी आता बंद होणार आहे आणि तुमचा जो पगार आहे हजार जो तुमचा बँकेमध्येच डायरेक्ट आता तुमचा पगार केला जाणार आहे. पोस्टाचं सगळं बंद आहे. आता बघा, या या ठिकाणी या ताई काय म्हणतात बघा, शेवटचा दिनांक कधीपर्यंत आहे कागदपत्रांसाठी. बघा, तसा काही तारीख काही अजून शासनाने डिक्लेअर केलेली नाही, कारण हे अजून बऱ्याच जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं नाही. त्यामुळे शेवटची तारीख ही किती आहे काय आहे अजून काय ते समोर आले आलेलं नाही. बघा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये म्हणतात की आम्हाला मागितलं नाही. बघा, जालना जिल्ह्यामध्ये आम्हाला मागितलं आहे असं या ठिकाणी या ताई म्हणतात. बघा, आमचं पण नाही असं सांगली जिल्ह्यातून म्हणत आहेत. बघा बघा या ठिकाणी या ताई काय म्हणतात बघा, पोस्टाचे अकाउंट असल्यानंतर सर काय करणार, लिंक आहे त्या खात्याला, त्याच्यावर पर्याय सांगा. बघा, पोस्टाचं अकाउंट असल्यानंतर सर काय करणार, लिंक आहे त्या खात्याला, त्याच्यावर पर्याय सांगा. बघा, तुम्हाला बँकेमध्येच खातं काढून घ्यायचं आहे, पोस्टाचं खातं या ठिकाणी चालणार नाही असं शासनानं स्पष्ट सांगितलेलं आहे. जर तुमचं पोस्टाचं खातं आहे आणि बँकेत जर तुम्ही खातं नाही काढलं तर तुम्ही पोस्टाचे कागद त्या ठिकाणी तुमचे घेतले जाणार नाहीत. त्यामुळे सर्वांनी पोस्टातलं खातं तुमचं राहू द्या तसंच आणि बँकेमध्ये खातं काढून घ्या. खातं काढल्याच्या नंतर तुम्ही त्याचं चेकबुकसुद्धा काढून घ्या आणि ज्यांनी ज्यांनी चेकबुक काढलं नसेल तर त्यांनी देखील सर्वांनी आपलं एक चेक त्या खात्याचं चेकबुक काढून घ्या आणि तो कॅन्सल चेक एक तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचा आहे. ज्यावेळेस तुमच्याकडून कागदपत्र मागितले जातील त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी कॅन्सल चेक एक त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. तर बघा अंगणवाडी सेवकांनो, आपण काल परवा एक व्हिडिओ बनवला होता आणि हा पण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे. आणि अजून जरी काही तुमच्या अडचणी वगैरे असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्यावरती आम्ही नक्की व्हिडिओ बनवू आणि त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि तुमचं खातं लवकरात लवकर पोस्टात ज्यांचं खातं आहे त्यांनी बँकेमध्ये खातं काढून घ्या. धन्यवाद.